तर नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो, तर आपल्याला आज आपल्या भुईमुंगावर औषध फवारणी करायचं होतं. तर मी औषध फवारणी करण्यासाठी टॅगटार गोल्ड नावाचं हे ट्रॉपिकल ॲग्रो कंपनीचं औषध घेतलं होतं. पंपात पहिले पाणी टाकून घेतलं, मग टॅगटार गोल्ड नावाचं हे 5 ml औषध टाकून घेतलं. शेतात काही आपण पाणी भरलेलं नव्हतं, तर आपण पंप हा घरूनच भरून घेतला होता. मग आपण आलो डायरेक्ट थेट शेतामध्ये. मी मस्तपैकी आपल्या भुईमुंगावर औषध फवारणी करून घेतो. मग तुम्ही म्हणाल की या टॅगटार गोल्डचा भुईमुंगावर फायदा काय? तर बघा मित्रांनो, हे जे भुईमुंगाला पिवळे फुलं लागले आहे आणि जे भुईमुंगाचे जे वेल आहे यांना वाढीस थांबवणे आणि खाली वेलांना ज्या बारीक बारीक शेंगा लागल्या आहेत यांना चांगल्या प्रकारे वाढवणे. आज आपण एका टाकीत 5 ml औषध टाकलं आणि आपण ह्या 30 गुंठ्यात 2 टाक्या मारल्या आहेत. आज ज्या 2 टाक्या मारल्या आहेत या पहिल्या जेव्हा लाग लागलेला आहे वेलांना त्यांना चांगल्या मजबूतीसाठी आणि अजून 15 दिवसांनी 5 ml औषध मारायचं आहे, अजून म्हणजे 2 टाक्या मारायच्या आहे. या जे पुढे लाग लागणार आहे त्यांना चांगली मजबूती ठेवण्यासाठी मारणार आहे आपण. अशा प्रकारे या टॅगटार गोल्डचा फायदा आहे. मित्रांनो, तुम्हीही भुईमुंगाला अशा प्रकारे टॅगटार गोल्डची फवारणी करू शकता. तुम्हाला आपली माहिती कशी वाटली कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा आणि अशा शेतीविषयक ब्लॉगला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.